नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तर तुम्ही इथं बघत आहातच, हे गुलाबजाम आहेत. तर सगळीच गुलाबजाम करतात, पण मी एक वेगळी ट्रिक दाखवणार आहे. म्हणजे आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच की काय आहे ते. ती गोष्ट तुम्ही वापरली ना तर गुलाबजाम खूप टेस्टी होतात. म्हणजे मार्केटमध्ये मिळतात ना त्याच्यापेक्षा पण खूप टेस्टी, स्पॉन्जी वगैरे असे चांगले होतात, मऊ लुसलुशीत असे होतात. तर ती काय गोष्ट आहे ती मी सांगणार आहे आता पुढे व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी बघा, मी आता 2 कप साखर घेतली. तुम्ही किती पण घ्या, पण जेवढं तुम्ही साखर घेता ना तेवढं आपल्याला पाणी घेऊन त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या पाकासाठी मी हे केलेलं आहे, 2 कप मेजरमेंटचे कप साखर घेतली आणि तेवढंच मी पाणी घेतलं आहे. आणि आपल्याला फक्त ही साखर जरा वितळून ना, आपल्याला पाक वगैरे एक तारी पाक वगैरे असं करायचं नाही आहे, तर आपल्याला चांगली वितळून घेऊन साखर वितळून घ्यायची आणि थोडासा घट्ट असा पाक करून घ्यायचा आहे. एक तारी वगैरे असा काही करून घ्यायचं नाही आपल्याला. तर तसा मी आता हा पाक करून घेते आणि त्यात वेलदोडे मी हे करून घातले, चेचून घातलेले आहेत, कारण त्याला स्वाद चांगला येतो. तुम्ही ह्यात केशर वगैरे पण घालू शकता. तर आता हा पाक होईस्तोपर्यंत ना आपल्याला पहिल्यांदा गुलाबजाम करायच्या आधी पाक पहिल्यांदा करून घ्यायचा आहे, कारण तो गार गुलाबजाम झाल्या झाल्यानं आपल्याला ते पाकात टाकायचे असतात. म्हणून मग आपण गरम पाकात आपल्याला गुलाबजाम टाकायचे नसतात, कारण ते विरघळल्यासारखे होतात, अगदी सॉगी झाल्यासारखे असे होतात. त्यामुळे ते आपण पहिल्यांदा पाक तयार करून घेऊन मग गुलाबजाम करायला घ्यायचे आहेत. हा मी खवा घेतला आहे, अर्धा किलो खवा आहे हा. आणि आता ह्याचं बघा प्रमाण, म्हणजे खव्याचं वगैरे कसं प्रमाण तुम्ही असं ठराविक एवढंच मैदा पीठ वगैरे असं, म्हणजे ह्यात काय प्रमाण असतं का, तर खवा कधी ताजा असला ना तो जरा पातळ असतो, जरासा 1-2 दिवसानं केला, एक दिवसानं केला ना तर तो घट्ट होतो. आता मी आणला होता त्यावेळी जरा पातळ होता, मी फ्रीजमध्ये ठेवला होता, तो आता घट्ट झाला एक दिवसानंतर. तर त्यामुळे असं हे पिठाचं काय प्रमाण नसतं. आता ह्यात कुठला मी पदार्थ मी मैदा घालत नाही आहे, ह्यात मी घालते आपलं गव्हाचं रेग्युलर जे आपण चपाती करतो ना ते पीठ घालते मैद्याच्या ऐवजी. आणि मी कायम असे गव्हाचं पीठ घालूनच करते, खूप चांगले होतात. मैद्यानं काय होतं, चव येत नाही अशी गुलाबजामुनना, कारण मैद्याला अशी त्याची अशी चव नसतेच. त्यामुळे ना तुम्ही एकदा गव्हाचं पीठ घालून बघून ना गुलाबजाम करून बघा, खूप टेस्टी होतात. तर आता मी अर्धा किलोसाठी इथं 4 चमचे पहिल्यांदा घालून घेतले. आणि आता आपल्याला पीठ बरोबर झालं आहे की नाही हे कसं कळायचं, तर त्यासाठी पण ट्रिक दाखवणार आहे मी, ती पण तुम्ही बघा. आता मी ह्याचे 2 भाग करून घेतलेत. आता आपल्याला घालायचं आहे चिमूटभर अगदी सोडा घालायचा आहे. चिमटीत जेवढा बसतो तेवढाच घालायचा आहे. मी आता आता 2 चिमूट घातले, पण अर्धा किलोसाठी 2 चिमूट म्हणजे जेवढे आपली चिमटीत बसते ना तेवढं सोडा भरपूर झाला. मी अर्धा किलोसाठी पूर्ण तेवढा चिमूटभर सोडा दाखवलेला आहे, घालून घेतलेला आहे. हे प्रमाण हे सोड्याचं प्रमाण हे बरोबर आहे, चिमूटभरच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. पाव किलोसाठी 1 चिमूट आणि अर्धा किलोसाठी 2 चिमूट असं घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं मळून घ्यायचं सोडा घालून घेतल्यानंतर, आणि तेल अगदी स्लो फ्लेमवर तापायला ठेवायचं आहे. गोळे आपले तयार करायला आपण घ्यायला लागलं की मग आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे. अगदी पहिल्यापासनं मळायच्या आधीच तेल तापायला ठेवायचं नाही आहे, कारण आपल्याला गुलाबजाम हे अगदी लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. आता हे बघा, आता मी निम्मं हे ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे केलं आहे, नाहीतर मी पूर्णच असं म्हणजे मळून घेतलं असतं. तर मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती म्हणून मी तसं हे केलं आहे. तर ह्यातला आपण आता थोडासा अगदी एक छोटासा बॉल घ्यायचा आहे आणि तो तेल गरम करून घ्यायचा आहे आणि त्यात तळून घ्यायचा आहे. म्हणजे तो जर फुटला ना तर आपलं पिठाचं प्रमाण कमी आहे असं समजायचं, किंवा आपल्या हातनं सोडा जास्त पडला आहे हे समजायचं. आता ह्यात सोडा जास्त म्हणजे अर्धा किलोसाठी आहे, मी पाव किलो म्हणजे निम्मच घेतलं आहे आणि त्यात हे करून दाखवलं आहे. तर आता मी सगळं पीठ हे करून पण दाखवणार आहे की आपल्याला म्हणजे पिठाचं प्रमाण कसं कमी पडलं हे लक्षात येते ते. आता हे बघा, आता अगदी गरम तेल नाही आहे, गरम अगदी कडकडीत तेलात जरी तुम्ही टाकलं ना तरी पण ते फुटण्याची शक्यता असते. बघा आता पूर्ण वितळायला गेल्यासारखं झालं आहे तो, म्हणजे आपल्या ह्यात सोडा जास्त झालेला आहे. तर हे मी आता सगळं पीठ आहे ना ते सगळं घेणार आहे. आता ह्यात निम्मं घेऊन दाखवलं आणि थोडंसं पीठ पण ॲड करणार आहे मी, कारण पीठ पण कमी. सोडाच जर नुसता जास्त झाला तर ते असं आतनं अगदी फुलून असं बबली असं तयार होतं. तर ह्यात पीठ पण कमी आहे त्यामुळं पण तो फुटलेला आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टी आहेत अशा. जर नुसता सोडा जास्त झाला असता तर अगदी फुलला असता तो आणि मग क्रॅक गेला असता. पण आता हे वितळले पण म्हणजे ह्यात पिठाचं पण प्रमाण कमी आहे. तर मी 1 चमचा ह्यात पीठ घालून घेतलेलं आहे. आधी 4 चमचे आणि आत्ता ह्यात 1 चमचा असं घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि परत एक बॉल करून बघायचं आहे. हे आता सारखं असं करावं लागत नाही, मी फक्त तुम्हाला सोड्याचं आणि पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तर ह्यासाठी मी हे असं करून दाखवलं आहे. नाहीतर तुम्ही अर्धा किलोसाठी 2 चिमूटभर सोडा हे परफेक्ट मेजरमेंट आहे आणि पाव किलोसाठी 1 चिमूट, म्हणजे चिमटीत जेवढं बसतं ना तेवढाच सोडा घ्यायचा आहे खायचा. आता बघा हे पण थोडंसं विरघळलेलं आहे. तर आता सगळं मी पीठ एकत्र खवा एकत्र करणार तो आणि अजून 1 चमचा पीठ घालून घेऊन ना मळून घेणार आहे. मग आपल्याला काय ते टेस्ट करावी लागणार नाही. आणि हा प्रॉब्लेम जर तेल जर जास्त गरम असेल ना तरी पण होतो, त्यामुळं तेलाचं पण तुम्ही हे बघायचं, उगीच पीठच वाढवत जायचं नाही आहे त्यात.
आता हे अजून एक चमचा मी घालून घेतलं आहे आणि आता हे आपल्याला बास होईल. आता गोळे करून आपण तळून घ्यायचं आहे. तर मी आता गोळा चेक करताना तेल तापून घेतलं होतं, तर मी हे मळताना ना तेल बंद करून घेतलं होतं, कारण आपल्याला गोळे तळायचे आहेत, त्यामुळे ते मग फार अगदी कडकडीत होणार तेल, म्हणून मी बंद करून घेतलं होतं. आणि गोळे तयार करायला चालू केले ना की मग मी परत आणि गॅस लावून घेणार आहे. तर हे बघा, मला अर्धा किलो जवळजवळ अर्धा किलोसाठी 6 चमचे पीठ गव्हाचं मी वापरलेलं आहे. आणि तुम्ही एकदा नक्की गव्हाचं पीठ घालून ना ट्राय करून बघा, चव खूप चांगली येते. आता मी असं तेल गारच आहे ते म्हणजे बंदच केलेलं आहे गॅस, त्याच्यात मी घालून घेणार आहे. तर पीठ बरोबर वाटत होतं मला, मग मी गोळे डायरेक्ट तळायला घेतलेले आहेत. झाला होता गोळा, म्हणजे अगदी असं काही हे झाला नव्हता. मी गोळे तयार करून घेऊन हे बघा, तर आता गोळे आपण तयार करायला घ्यायचे आहेत तळायला. तर तुम्ही तुमचे गोळे साईज तुमच्या साईजनुसार करून घेऊ शकता. मी थोडे ह्याच्या आधी तळून घेतलेले आणि शेवटचे मी तुम्हाला दाखवलेले आहेत तळून हे. तर हे फास्ट प्रोसेस मात्र ही फास्ट करावी लागते. तुम्ही गोळे तयार करून असं ठेवू शकत नाही, कारण त्यात सोडा असल्यामुळे ना ते फसफसले जातील आणि मग काय होईल, ते फुटायला चालू होतात. मग नंतर शेवटचे गोळे असे ना तुम्ही जर जास्त वेळ लावलं ना तर फुटायला चालू होतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त प्रमाणात जर करणार असाल किलोच्या वगैरे, तर सोडा सगळ्या पिठात न घालताना अर्धा किलो किंवा पाव किलोच्या हिशोबात असं सोडा मिक्स करून पीठ सगळ्याच पिठात एकदम खव्यात मिक्स करायचं. पण सोडा मात्र मिक्स करताना ना पाव किलो अर्धा किलो अशा प्रमाणात मिक्स करून ना सोडा तुम्ही गुलाबजाम तळून घ्यायचेत. मग राहिलेले ह्याच्यात ना सोडा मिक्स करून बाकीचे तळून घ्यायचे. जर जास्त प्रमाणात करत असाल तर असं करायचं आहे, कारण घरात आपण एकटेच करणार असतो. जर कोण मदतीला असेल तर मात्र तुम्ही ते तसं करू शकता. एकटं करत असाल तर मात्र एकदम सगळ्यात असा सोडा मिक्स करून वगैरे करू नका, कारण ते नंतर फुटायला चालू होतात, असे विरघळतात ह्याच्यात तेलात. आणि अगदी मंद आचेवर आपल्याला चांगला असा कलर येईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतनं कच्चे राहत नाहीत, चांगले फुलले जातात. तर ही ट्रिक नक्की तुम्ही वापरून बघा आणि गुलाबजाम करून बघा आणि कसे होतात ते सांगायला मला विसरू नका. कारण असे म्हणजे इतके ज्या दिवशी करतात त्याच्या दुसऱ्या दिवशी तर गुलाबजाम इतके छान होतात, ह्याचे खूप टेस्ट चांगली येते मैद्यापेक्षा. आणि मार्केटमध्ये तुम्ही जे घेऊन येता त्यात तर काय म्हणजे ते प्युअर खव्याचे नसतातच, ब्रेड वगैरे वापरून केलेले असतात, त्यामुळे ते चव नसतेच त्याला इतकी अशी. पण जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरून बघितलं ना तर खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा.
आणि गोळे करताना ना खव्याचे ह्याचे गुलाबजामचे काय करायचं आहे, अगदी त्याला म्हणजे क्रॅक वगैरे जाणार नाही असं हे करायचं आहे. प्लेन गोळा असा तयार करायचा आहे. तुम्ही जर गोळा असा म्हणजे क्रॅक वगैरे असलेला किंवा रेष वगैरे अशी पडलेली हे जर अशी तसंच तेलात तळलं ना तर ते तुमचा गुलाबजाम तेलात फुटणार, कारण त्याला थोडीशी जरी क्रॅक वगैरे असली ना तर ते तेलात अगदी फुटतात, चीर जाते त्याला. त्यामुळे अगदी प्लेन असा गोळा करायचा, हलक्या हातानं करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, इथं आता एक जी एवढीशी रेष दिसते ना, बघा अशी हे असे जर रेषा तुम्ही ठेवल्या ना, प्लेन केलं नाही गोळा, तर गुलाबजाम हा तेलात असा क्रॅक जातो, असा म्हणजे गोल चांगला असं हे होत नाही, क्रॅक जातं त्याला. तर अगदी हलक्या हातानं अगदी प्लेन असा गोळा करून घ्यायचा आहे. हे गोळे तुम्ही तुमच्या साईजनुसार कमी जास्त करू शकता आणि फक्त लहान स्लो फ्लेमवर तळून घ्यायचं आहे. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे तुमचे गुलाबजाम अगदी मार्केटसारखे छान होणारच. तर ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. आणि आता हे झालेत. आता पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की गुलाबजाम आपले गुलाबजाम पण गार असायला व्हायला हवेत. गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे नाही आहेत. तर काय होतं, गरम गरम गुलाबजाम जर तुम्ही पाकात टाकले ना, गार पाकात म्हणा किंवा कुठल्या पण पाकात, तर काय होतं, त्याचं जे ऑइल असतं ना ते सगळं असं त्या पाकात म्हणजे गुलाबजाम ते पाकात सगळं तेल सोडतात आणि सगळं ऑइली ऑइली असं होतं आणि त्यामुळे ते गुलाबजाम खायची म्हणजे इच्छाच जाते असं होतं. त्यामुळं गुलाबजाम तळलेले असतात ते पण तुम्ही गार करायचे आहेत आणि गार पाकातच टाकायचे आहेत. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्या दोन महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे तुमचे गुलाबजाम आत कधीच म्हणजे फसणार वगैरे नाहीत. आता हा बघा, ह्याच्यातले जे गार गार झालेत ना तेच मी पाकात टाकून घेणार आहे. तर पाक पण माझा गार झालेला आहे चांगला. आणि फक्त एक 10-15 मिनटं फक्त आपल्याला पाकात ठेवायचं आहे आणि लगेच आपल्याला एका डब्यात वगैरे काढून घ्यायचं आहे. आणि थोडासा वरनं पाक पण त्याच्यात ओतायचा आहे, नुसतेच असे कोरडे कोरडे नाही करायचे आहेत, पाक पण ओतून घ्यायचा त्याच्यात. आणि आता हे जे असे तळताना वगैरे चपटे वगैरे झालेले असतात ना, म्हणजे आपण तेल निथळून घेताना कढईला वगैरे टेकवलेलं असतं, तर ते पण अगदी गोल गोल असे आकार त्याचा पूर्ण धरतो, कारण ते पाक ओढून घेतात ना, तर ते असं गोल होतात ते. तर हे बघा, आता मी टाकलेले आहेत गार पाकात. तर एक 10-15 मिनटात मी हे काढून घेणार आहे डब्यात. मग आपल्याला हे गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. असं बॅच बॅचमध्येच टाकत आपण काढून शिफ्ट करून घ्यायचं आहे. एकदमच असं टाकून घ्यायचं नाही. एकदमच तुम्ही असे टाकले तर एकात पाक मुरला जाईल, एकात मुरला जाणार नाही असं होणार. त्यामुळं असं बॅच बॅचमध्येच करायचं आहे. हो का, हा पाक असा केला आहे, नंतर थोडा घट्ट होतो तो, हाताला अगदी चिकट लागण्या इतपतच करायचं आहे.
आणि हे काढून घ्यायचे आणि डब्यात घालून ठेवायचे आणि थोडासा पाक डब्यात पण घालायचा आहे. आणि पुढची रेसिपी मी हा जो पाक उरतो ना गुलाबजाम खाल्ल्यानंतर त्याचं काय करायचं हा सगळ्या गृहिणींना प्रश्न पडतो. तर त्याच्यासाठी एक मी अगदी सोपी म्हणजे सोपी रेसिपी दाखवणार आहे. काहीच त्याला करावं लागत नाही कष्ट, अशी रेसिपी आहे, पारंपरिक आहे. ती रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, कारण ह्याच्यातला पाक हा राहतोच. मुलं काय करतात, गुलाबजाम गुलाबजाम खातात आणि पाक तेवढा राहतो, त्यामुळे तो पाक मात्रा पण होणार नाही. ह्याच्यासाठी पण एक गोष्ट मी दाखवणार आहे करून. तर हे बघा, 15 मिनिटांनी मी हे गुलाबजाम काढलेले आहेत. मी एक तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती सॉफ्ट आणि असे हे झालेत ते. बघा, आता मी चमच्यानं तोडल्यानंतर पण तो आकार जो होता ना तो परत त्यांनी असा व्यवस्थित घेतला आहे, गोल असा. आणि किती आतपर्यंत छान मुरलेत बघा, कच्चे राहिले नाहीत का काय नाही. आणि पाक पण 15 मिनिटात आतपर्यंत छान गेलेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर कशी झाली हे सांगायला पण विसरू नका. Thank you for watching.